संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना विविध उपपदार्थ निर्मितीवर भर देणार. राजे समरजितसिंह घाटगे. सत्तेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. स्वर्गीय राजेसाहेब नेहमी म्हणत, कारखाना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी केवळ साखर निर्मितीवर न थांबता उपपदार्थांची निर्मिती केली पाहिजे. त्यांच्याच या शिकवणीनुसार शाहू साखर कारखाना विविध प्रकारच्या उपपदार्थ निर्मितीवर भर देणार आहे. त्यासाठी पुढील दहा वर्षाचे नियोजन तयार आहे, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. येथील श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची सत्तेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळावर उत्साहात पार पडली. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अध्यक्षा श्रीमती सुहासिनीदेवी घाटगे होत्या. कारखान्यास सन दोन हजार बावीस ते तेवीस करिता National Federation of Cooperative Sugar Factories, नवी दिल्ली यांचेकडून देशातील अतिउत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांचा सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार, Co Generation Association of India नवी दिल्ली यांच्याकडून सर्वोत्कृष्ट को जनरेशन पॉवर प्लांट पुरस्कार मिळाल्याबद्दल, तसेच सल्फरलेस साखर व शाहू पोटॅश खत ही नवीन उत्पादने घेण्यास सुरू केल्याबद्दल अध्यक्षा श्रीमती सुहासिनीदेवी घाटगे तथा आईसाहेब व राजे समरजितसिंह घाटगे यांचा सत्कार सभासद व शेतकऱ्यांनी केला. घाटगे पुढे म्हणाले, शाहू कारखान्याने गत हंगामात चार प्रकल्पांची यशस्वीपणे उभारणी केली आहे. भविष्यात bio C N G, carbon dioxide व सौर ऊर्जा प्रकल्प अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उभारण्याचे नियोजन आहे. सह वीज प्रकल्प आणि आतापर्यंत शंभर कोटी युनिट वीज उत्पादन केले आहे. श्री घाटगे यांनी आपल्या भाषणात शाहू साखर कारखान्याच्या वाटचालीसह साखर कारखानदारी समोरील अडचणींचा आढावा घेतला. अध्यक्षीय मनोगतात कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनीदेवी घाटगे म्हणाल्या, शाहू कारखाना यशाची नवीन नवीन शिखरे पार करीत आहे, तर प्रगतीचे अनेक टप्पे गाठत आहे. स्वर्गीय राजे साहेबांच्या पश्चात कारखान्याचा नावलौकिक व यशाचा आलेख सातत्याने चढता राहिलेला आहे. समरजितसिंहराजे यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाचे नियोजन, कामगारांचे परिश्रम, त्याला सभासद शेतकऱ्यांचे सहकार्य यामुळेच हे शक्य होत आहे. कारखाना पर्यायाने सभासद शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी त्यांना आपण सर्वांनी साथ द्यावी. सभेच्या सुरुवातीला राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचे व कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या प्रतिमेचे पूजन श्री घाटगे यांनी केले.
स्वागत व श्रद्धांजली वाचन व्हाईस चेअरमन अमरसिंह घोरपडे यांनी केले. विषयपत्रिकेचे वाचन कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी केले. विषयपत्रिकेतील सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी दिली. सभासदांकडून आलेले अभिनंदन ठरावाचे वाचन assistant secretary V L Jatrate यांनी केले. या सभेस ज्येष्ठ संचालक व कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, सर्व संचालक, संचालिका आदी उपस्थित होते. आभार संचालक युवराज पाटील यांनी मानले. वंदे मातरम होऊन सभेच्या कामकाजाची सांगता झाली.